हिवाळ्यामध्ये प्रचंड थंडीमुळे आपल्या शरीराची त्वचा कोरडी पडतेच, तसेच चेहरा, हातपाय याची त्वचा देखील कोरडी पडलेली असते. तसेच हिवाळ्यामध्ये आपल्या केसांचे आरोग्य सगळ्यात जास्त खराब होते. केसांमध्ये कोरडेपणा येतो, टाळूला कोरडेपणा येतो, त्यामुळे त्या ठिकाणी खाज येते, dandruff होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर खाजून खाजून केस गळतात, कारण की केसांचं पोषण व्यवस्थित होत नाही. डॅन्ड्रफमुळे बऱ्याच जणांचे केस तर लवकर पांढरे होण्याचे देखील चान्सेस असतात. केसांचं व्यवस्थित पोषण न झाल्यामुळे देखील केस लवकर पांढरे होणे, केस गळणे यासारख्या समस्या बघितल्या जातात. तर ह्या हिवाळ्यामध्ये आपण आपल्या केसांची काळजी कशी घ्यावी, कोणते तेल यूज करावे, तसेच ज्या ठिकाणी इंद्रलुप्त म्हणजे चाई पडली आहे त्या ठिकाणी नवीन केस येण्यासाठी आपण घरगुती काय उपाय करू शकतो, आयुर्वेदिक कोणती औषधं आहेत, या सर्वांबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये आपण आपल्या चेहऱ्याची, हातापायाची काळजी घेतो, वारंवार हातापायाला लोशन लावत असतो, चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावत असतो, परंतु केसांची काळजी घ्यायलाच विसरतो. परंतु हिवाळ्यामध्ये केसांचे आरोग्य हे सर्वात जास्त खराब झालेले असते, कारण की वातावरणातील थंड हवा जसं आपल्या शरीरातील मॉइश्चर, शरीरातील पाणी शोषून घेत असतं, तसंच आपल्या स्कॅल्पचं, टाळूचं देखील पाणी मॉइश्चर शोषून घेत असतं. त्या ठिकाणी कोरडेपणा येतो. केसांमध्ये जी शाईन असते, चमक असते, ती देखील ह्या काळामध्ये कमी होते. केस तुटू लागतात, गळू लागतात आणि बऱ्याच वेळा dandruff होण्याचे चान्सेस असतात. डॅन्ड्रफमुळे टाळूच्या ठिकाणी वारंवार खाज येणे, वेगवेगळ्या समस्या बघितल्या जातात. काही जणांना चाई पडते. म्हणून आपण ह्या हिवाळ्यामध्ये आपल्या केसांची निगा राखण्याची अतिशय गरज असते. परंतु बऱ्याच जणांना माहित नाही की नेमकी ह्या काळामध्ये केसांची निगा कशी राखावी. या आधीच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी केसांचे आरोग्य कसे राखावे याबद्दल माहिती सांगितली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळ्यामध्ये केसांची काळजी कशी घ्यावी हे बघणार आहोत. आपले जे केस आहे ते एक प्रकारचं प्रोटीन आहे, म्हणून आपला आहार व्यवस्थित असणं गरजेचं आहे. जर आपल्या आहारामध्ये पौष्टिक पदार्थ असतील तर त्या पौष्टिक पदार्थांमधील proteins, omega three fatty acids, vitamins, minerals हे जे सर्व आवश्यक घटक आहेत जे आपल्या केसांच्या वाढीसाठी आवश्यक असतात ते आपल्या आतड्यांमध्ये ॲब्झॉर्ब होतील आणि रक्ताद्वारे ते आपल्या केसांपर्यंत पोहोचतील. म्हणून आपल्या आहारामध्ये विविध पालेभाज्यांचा, फळांचा, ड्रायफ्रुट्सचा समावेश असणं गरजेचं आहे. भोपळ्याच्या बिया तसेच सूर्यफुलाच्या बिया यासारख्या बियांचा समावेश असणं गरजेचं आहे. तर केस धुणं, केस धुताना देखील काळजी घेणं गरजेचं आहे. बरेच जण हिवाळ्यामध्ये गरम गरम पाण्याने आंघोळ करतात, डोके धुवायला देखील गरम पाण्याचा वापर करतात, परंतु जितकं गरम पाणी तुम्ही यूज कराल तितकं आपल्या केसांचं डॅमेज होत असतं आणि आपल्या टाळूमधील जे मॉइश्चर असतं, जे नॅचरल ऑइल असतं ते देखील शोषलं जातं. त्यामुळे केस धुताना कधीही कोमट पाण्याचा वापर करावा.
त्यामुळे आपल्या टाळूचं जे नॅचरल ऑइलिंग असतं, नॅचरल मॉइश्चर असतं ते मेंटेन राहायला मदत होते. आणि ही जी नॅचरल ऑइलची लेअर आहे ती जर डॅमेज झाली तर त्या ठिकाणी वेगवेगळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात, फंगल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात, चाई पडण्याचे चान्सेस असतात. म्हणून कधीही डोकं धुण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करावा. केस धुण्यासाठी बरेच जण स्ट्रॉंग शॅम्पूचा वापर करतात. त्यांना वाटतं की स्ट्रॉंग शॅम्पू यूज केला तर आपला टाळू व्यवस्थित साफ होईल, परंतु त्यामुळे आपलं जे नॅचरल ऑइल आहे ते डॅमेज होण्याचे चान्सेस असतात. म्हणून कधी केस धुताना नॅचरल शॅम्पू किंवा माइल्ड शॅम्पूचा यूज करावा, ज्यामध्ये सल्फेट किंवा पॅराबिन अशा पदार्थांचा समावेश नसेल जे आपल्या स्कॅल्पला डॅमेज करू शकतात. हिवाळ्यामध्ये आठवड्यातून दोनच वेळा केस धुवावे. जास्त वेळा जर आपण केस धुत राहिलो, वारंवार केस धुत राहिलो तर त्यामुळे देखील आपलं जे केसांचं टाळूचं नॅचरल ऑइल आहे ते खराब होण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर नियमितपणे केसांना तेल लावणं गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये तर अभ्यंगम नित्यम आचरेत असं सांगितलं आहे. जर तुम्हाला संपूर्ण अंगाला अभ्यंग करता आलं नाही तर टाळूला तेल लावणं, नाकात तेल सोडणं, कानात तेल सोडणं, बेंबीला तेल लावणं, तळपायाला तेल लावणं, ह्या ठिकाणी तेल लावणं अतिशय उपयुक्त सांगितलं आहे. तेल लावल्यामुळे आपल्या केसांचं पोषण व्यवस्थित व्हायला मदत होते, टाळूचं सर्क्युलेशन व्यवस्थित होते आणि आपल्या टाळूच्या ठिकाणचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्यामुळे आपण घेतलेल्या आहारातील जे पौष्टिक पदार्थ आहेत ते आपल्या केसांच्या मुळापर्यंत पोहोचायला मदत होते. केसांची मुळं स्ट्रॉंग व्हायला मदत होते, नवीन हेअर फॉलिकल ग्रोथ व्हायला मदत होते. आता प्रश्न पडतो की ऑइलिंग नेमकी कशाने करावी? तुम्ही घरी सिंपल खोबऱ्याचं तेल लावू शकतात. कोणतंही तेल लावण्यापूर्वी ते आधी थोडंसं कोमट करून घ्यावं आणि मग ते लावावं. खोबऱ्याचं तेल, तिळाचं तेल, बदाम तेल किंवा रोजमेरी ऑइल किंवा वेगवेगळ्या तेलांमध्ये तुम्ही रोजमेरी ऑइलचे दोन ते तीन थेंब ऍड करून ते लावू शकतात. त्यामुळे केस गळती थांबते, dandruff असेल तर dandruff कमी व्हायला मदत होते. किंवा आयुर्वेदिक माक्याचं सिद्ध तेल देखील मिळतं, भृंगराज ऑइल, महाभृंगराज ऑइल यासारखे तेल वापरू शकता. dandruff असेल तर निंबाचं तेल तुम्ही वापरू शकता, एरंडाचं तेल वापरू शकता किंवा dandruffसाठी तुम्ही मेथीच्या दाण्यापासून सिद्ध केलेलं तेल देखील वापरू शकता. त्यानंतर पाणी भरपूर पिणं गरजेचं आहे. हिवाळ्यामध्ये आपल्या शरीराचं हायड्रेशन व्यवस्थित मेंटेन राहण्यासाठी पाण्याचं इंटेक व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तसेच पाणी भरपूर पिल्यामुळे आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन व्हायला देखील मदत होते. त्यानंतर हिवाळ्यामध्ये टोपी घालणं, केसांना स्कार्फ लावणं किंवा कशाही प्रकारे केस कव्हर करणं गरजेचं आहे. आपण ऑइलिंग केलेलं असतं आणि अशातच आपण जर धुळीमध्ये गेलो, पोल्युशनमध्ये गेलो, कारण की आजकाल भरपूर पोल्युशन आहे, तर त्यामुळे ते पोल्युशनचे धुळीचे कण आपल्या स्कॅल्पवर, टाळूवर बसतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. तसेच वातावरणातील थंड हवेमुळे आपल्या केसांचं, टाळूचं जे नॅचरल ऑइल आहे, मॉइश्चर आहे, ते शोषलं जातं आणि त्या ठिकाणी कोरडेपणा येण्याची शक्यता असते, म्हणून स्कार्फ किंवा टोपी वापरणं गरजेचं आहे. त्यानंतर केस धुतांनी हळुवारपणे धुवावे, आपटून आपटून धुवू नये. केस वाळवताना देखील आपटून आपटून वाळवू नये. तसेच केस विंचरताना मोठ्या दाताचा कंगवा वापरावा. केस वाळण्यासाठी ड्रायर सारख्या वस्तूंचा वापर करू नये. केसांच्या आरोग्यासाठी आपण कोणत्या औषधी घेऊ शकतो? तर हिवाळ्यामध्ये तुम्ही च्यवनप्राश घेऊ शकता. च्यवनप्राश हे आपल्या ओव्हरऑल बॉडीच्या पोषणासाठी अतिशय उपयुक्त आहे, रसायन म्हणून अतिशय उपयुक्त आहे. त्यानंतर तुम्ही खास केसांसाठी भृंगराजासव हे औषध घेऊ शकता, ते आपल्या केसांच्या पोषणासाठी अतिशय उपयुक्त आहे. भृंगराजासव यामध्ये भृंगराज माका आहे, ज्यालाच केशराज असं देखील म्हणतात. केस गळणं असो, केसांचं पोषण असो किंवा केस पांढरे झालेले केस काळं करणं, हे सर्व काम एकटा भृंगराज करतो. म्हणून यापासून तयार केलेलं भृंगराजासव तुम्ही घेऊ शकता. दहा दहा एम एल सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर सुमारे एक तासानंतर घ्यावं, त्यामुळे केसांचे आरोग्य सुधारायला मदत होते. भृंगराज हे आपल्या लिव्हरवर देखील काम करतं, रक्त चांगलं तयार होतं, रक्त प्रसाधन होतं आणि बऱ्याच वेळा रक्ताच्या कमतरतेमुळे देखील केस गळण्याचं प्रमाण वाढलेलं बघितलं जातं. म्हणून केसांच्या संपूर्ण हेल्थसाठी तुम्ही भृंगराजासव घेऊ शकता किंवा जर तुम्हाला रक्ताची कमतरता असेल तर तुम्ही यासोबत लोहासव देखील घेऊ शकतात. लोहासव हे आपलं रक्त वाढवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. दहा दहा एम एल लोहासव तुम्ही जेवल्यानंतर एक तासानंतर कोमट पाण्यासोबत घ्यावं किंवा तुम्ही आवळा पावडर, भृंगराज म्हणजे माक्याची पावडर आणि ज्येष्ठमधाची पावडर एकत्र करून घेऊ शकतात. सुमारे दोनशे ग्रॅम आवळा पावडर, दोनशे ग्रॅम ज्येष्ठमधाची पावडर आणि शंभर ग्रॅम भृंगराजाची म्हणजे माक्याची पावडर एकत्र मिक्स करून ठेवावी आणि रोज सकाळ संध्याकाळ पाच पाच ग्रॅम म्हणजे एक एक चमचा ही पावडर कोमट पाण्यासोबत घ्यावी, त्यामुळे केसाचे आरोग्य सुधारायला मदत होते. हा प्रयोग सुमारे दोन ते तीन महिने जर कंटिन्यू केला तर पांढरे झालेले केस काळे व्हायला देखील मदत होते, कारण की आवळा हा यामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी आहे. केसांच्या आरोग्यासाठी आवळा हा अतिशय उत्तम आहे. त्यानंतर ज्येष्ठमध, ज्येष्ठमध हे आपल्या शरीरातील वात दोष आणि पित्त दोष वाढला असेल तर तो कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. केसाचे बरेचसे विकार हे वाढलेल्या वात दोषामुळे किंवा पित्त दोषामुळे होत असतात. केसाला दोन मुळं सुटणं हे वातामुळे होतं, केस फ्रीजी होणं हे वाढलेल्या वातदोषामुळे होतं, शरीरात ड्रायनेस येणं, केसांमध्ये ड्रायनेस येणं, टाळूला ड्रायनेस येणं हा आपल्या शरीरातील वाढलेल्या वातदोषामुळे होत असतं. तसेच केस गळणं, केस लवकर पिकणं हे सर्व वाढलेल्या पित्तदोषामुळे होत असतं. आणि त्यानंतरचं म्हणजे माका. माका तर हे केसांसाठी अतिशय उत्कृष्टच आहे, कारण की त्याचं नावच केशराज आहे.
ही जी पावडर आहे तुम्ही पाच पाच ग्रॅम जेवणाच्या अर्धा तास आधी घ्यावं, त्यामुळे व्यवस्थित ॲब्झॉर्प्शन व्हायला मदत होते. त्यानंतर तुम्ही केसांच्या वाढीसाठी नस्य पंचकर्म करू शकतात. रोज रात्री झोपायच्या आधी नाकामध्ये दोन दोन थेंब औषधी तेल सोडणं किंवा तिळाचं तेल कोमट करून सोडू शकता किंवा अणुतेल किंवा पंचेंद्रिय वर्धन तेल किंवा आवळ्याने सिद्ध केलेलं तेल तुम्ही नाकामध्ये सोडू शकता. त्यामुळे केसाचे बरेचसे विकार कमी व्हायला मदत होते, केस रिग्रोथ व्हायला देखील मदत होते. त्यानंतर पादाभ्यंग म्हणजे रोज रात्री झोपायच्या आधी तळपायाला तीळ तेलाने किंवा तुपाने मालिश करणं, त्यामुळे बरेचसे केसांच्या समस्या कमी व्हायला मदत होते. पादाभ्यंग केल्यामुळे आपला स्ट्रेस, ताण कमी व्हायला मदत होते. बऱ्याच वेळा स्ट्रेसमुळे देखील केस गळण्याचं प्रमाण वाढलेलं बघितलं जातं, म्हणून रोज रात्री झोपायच्या आधी पादाभ्यंग करावं. त्यानंतर शिरोधारा, तर यामध्ये वेगवेगळ्या औषधींनी सिद्ध केलेल्या तेलाने किंवा काढ्याने किंवा ताकाने शिरोधारा म्हणजे कंटिन्यू धार आपल्या डोक्यावर सोडली जाते, त्याचा देखील अतिशय चांगला फायदा बघितला जातो. त्यानंतर जर तुम्हाला dandruff असेल तर यासाठी देखील तुम्ही घरगुती पुढील उपाय करू शकतात. केसांसाठी तुम्ही निंबाचं तेल लावू शकता किंवा निंबाच्या काढ्याने तुम्ही केस धुवावे, त्यामुळे dandruff कमी व्हायला मदत होते. निंबाचा पाला हा अँटी फंगल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे खाज कमी व्हायला मदत होते. त्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालं असेल तर ते देखील कमी व्हायला मदत होते. किंवा तुम्ही निंबाच्या पाल्याची पेस्ट तयार करून घ्यावी, त्यामध्ये दही मिक्स करावं आणि त्याचा hair mask आपल्या टाळूला लावावा. सुमारे दोन तास ठेवावा, त्यानंतर धुवून टाकावा, त्यामुळे dandruff कमी व्हायला मदत होते. अशाच प्रकारे तुम्ही मेथीचा देखील hair mask लावू शकतात. सुमारे दोन चमचा मेथी रात्री पाण्यामध्ये भिजू घालावे. सकाळी मिक्सरमध्ये हे मेथीचे दाणे वाटून घ्यावे, त्यामध्ये दही मिक्स करून ती पेस्ट आपल्या स्कॅल्पला टाळूला लावावी. सुमारे दोन तास ठेवावी आणि त्यानंतर धुवून टाकावी. त्यानंतर तुम्ही कोमट खोबरेल तेलामध्ये एक लिंबू पिळून तो देखील आपल्या केसांना लावू शकतात. लिंबूमध्ये सायट्रिक ऍसिड असतं जे अँटीफंगल म्हणून देखील काम करतं. त्यानंतर खोबरेल तेल देखील केसांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे टाळूच्या ठिकाणची खाज कमी व्हायला मदत होते, dandruff कमी व्हायला मदत होते. हे तेल तुम्ही रात्रभर ठेवू शकता किंवा डोकं धुण्याच्या दोन तास आधी लावावं. त्यानंतर तुम्ही कोरफडीचा गर देखील आपल्या टाळूला लावू शकतात. कोरफडीचा गर सुमारे अर्धा वाटी घ्यावा. तर ह्या कोरफडीच्या गरामध्ये तुम्ही थोडंसं कॅस्टर ऑइल मिक्स करावं आणि ते आपल्या डोक्याला लावावं, त्यामुळे dandruff कमी व्हायला मदत होते, केस चमकदार व्हायला मदत होते. आवळ्याची पावडर आणि तुळशीचा रस हे मिक्स करून देखील जर टाळूला लावलं तर dandruff कमी व्हायला मदत होते. हा लेप सुमारे दोन तास आपण आपल्या टाळूवर ठेवावा, त्यानंतर धुवून टाकावं.
त्यानंतर चाई पडणं, तर बऱ्याच जणांना डोक्यामध्ये असे पॅच असतात ज्या ठिकाणी बिलकुल केस नसतात, त्यालाच आपण चाई पडणं असं म्हणतो. इंग्लिशमध्ये ॲलोपेसिया ॲरियाटा म्हणतात. आयुर्वेदामध्ये याला इंद्रलुप्त म्हणतात. आयुर्वेदामध्ये याच्यासाठी गुंजाचे बीजचा वापर अतिशय उपयुक्त सांगितला आहे आणि याचा प्रूफ देखील आहे. बरेचसे रिसर्च पेपर देखील पब्लिश झालेले आहेत. तर आधी आपल्याला गुंजा बीज शुद्ध करून घेणं गरजेचं आहे, कारण की तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की गुंजा हे एक विषारी बी आहे, म्हणून ते आधी शुद्ध करून घेणं गरजेचं आहे. तर सुमारे दोन चमचा गुंजा बीज घ्यावे. गुंजा बीज आधी स्वच्छ करून घ्यावे, म्हणजे त्यामध्ये खडे काड्या काही असेल तर ते काढून घ्यावे. त्यानंतर एका सुती कपड्यामध्ये ते गुंजा बीज बांधून घ्यावे, जसं आपण पुरचुंडी बांधतो त्याप्रमाणे बांधावे आणि एका लाकडीला ते आपल्याला पुरचुंडी बांधून घ्यायची आहे. नंतर एका मातीच्या मडक्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे. गाईचं दूध सुमारे एक ग्लासभर घ्यायचं आहे. तर ह्या गाईचं दूध असलेल्या मातीच्या मडक्यामध्ये आपल्याला गुंजा बीजाची पुरचुंडी अशी ठेवायची आहे की जी डायरेक्ट तळाला सुद्धा लागणार नाही आणि व्यवस्थितरित्या त्या दुधामध्ये देखील बुडेल. त्यानंतर अशा प्रकारे हे मडक्यामध्ये ठेवलेले गुंजा बीज आपल्याला रात्रभर ठेवायचे आहे किंवा पाच ते सहा तास तरी कमीत कमी ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ते गुंजा बीज व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे ह्या गुंजा बीजाची शुद्धी केली जाते, शुद्धता केली जाते. त्यानंतर ह्या गुंजा बीजाचा वापर आपल्याला करायचा आहे. तर कशा प्रकारे, तर हे स्वच्छ धुतलेले गुंजा बीज मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचे आहे आणि त्याची जी पेस्ट आहे ती पेस्ट ज्या ठिकाणी चाई पडली आहे त्या ठिकाणी लावायची आहे. तर ही गुंजा बीजाची पेस्ट डायरेक्ट स्कॅल्पला लावण्याच्या आधी आपल्याला पॅच टेस्ट करणं गरजेचं आहे. तर आपल्या कानाच्या मागे आधी थोडं लावून बघावं, जर त्या ठिकाणी काही इरिटेशन झालं असेल किंवा आग होत असेल, लाल झालं असेल, बर्निंग होत असेल तर अशा वेळी मग ती जी पेस्ट आहे ती आपल्या स्कॅल्पला, टाळूला लावू नये. जर तुम्हाला काहीच त्रास झाला नाही तर तुम्ही ती मग डायरेक्टली त्या टाळूच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी चाई पडली आहे त्या ठिकाणी लावावी. तर ही किती वेळ ठेवावी, तर सुमारे दहा ते पंधरा मिनिटं ही पेस्ट आपल्याला त्या ठिकाणी लावून ठेवायची आहे. नंतर स्वच्छ पाण्याने, साध्या पाण्याने धुवून टाकायची आहे. असं किती दिवस करावं, तर सुमारे पंधरा ते तीन महिन्यापर्यंत आपल्याला हा प्रयोग करायचा आहे. तर ही गुंजा बीजाची पेस्ट जर तुम्ही कंटिन्यू लावली तर ज्या ठिकाणी टक्कल पडलं आहे, अक्षरशः एकही केस नाही, तर त्या ठिकाणी देखील केस येण्याची क्षमता ह्या पेस्टमध्ये आहे आणि याची शंभर टक्के रिझल्ट देखील बघितले गेले आहेत. जर तुम्हाला हा लेप लावल्यामुळे काही त्रास झाला असेल, जसं की बर्निंग होणं किंवा खाज येणं किंवा कुठल्याही प्रकारचा त्रास झाला तर अशा वेळी गाईचं तूप त्यामध्ये थोडंसं ज्येष्ठमध पावडर ऍड करून त्या ठिकाणी लावावं. त्यामुळे काही जळजळ होत असेल, इरिटेशन झालं असेल तर ते कमी व्हायला मदत होते.
तर अशा प्रकारे ह्या हिवाळ्यामध्ये तुम्ही आपल्या केसांची, आपल्या टाळूची काळजी जर घेतली तर आपले केस व्यवस्थित राहायला मदत होईल, dandruff कमी व्हायला मदत होईल, केस गळती कमी व्हायला मदत होईल, पांढरे झालेले केस काळे व्हायला मदत होईल. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.